नगरविकास खात्याचे मंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे हस्तक संजय शिरसाट यांनी संगनमतानं ही जमीन बिवलकर नावाच्या व्यक्तीला दिली. सिडकोचा विरोध असतानाही अधिकाऱ्यांचा, कारण त्या जमिनीवर त्यांचा अधिकारच नाही. पाच हजार कोटी म्हणजे पाच हजार एकर म्हणजे झालं काय? प्रकल्पग्रस्तांना जमिनी मिळत नाहीये नवी मुंबई आणि रायगडमध्ये. यांना वीस हजार कोटीचा मलिदा मिळाला. लक्षात घ्या, आकडा लक्षात ठेवा, वीस हजार कोटीचा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता मी Amit Shah आंना हे पत्र लिहून पुरावे दिलेले आहे. महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचा भ्रष्टाचार सुरू आहे Amit Shah आंच्या आशीर्वादाने. माझं पत्र जर आपण स्पष्ट पाहिलं असेल, तो कागद प्लीज दिले काय? माझं पत्र जर आपण स्पष्ट पाहिलं असेल, मी त्यात लिहिलंय, हे सरकार महाराष्ट्रातलं सरकार हे आपल्या कृपेने सुरू आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचाराच्या व्यभिचाराच्या प्रत्येक घटनेला तुम्ही जबाबदार आहात. हे सगळे माझे सहकारी मागे आहेत, त्यांच्यामध्ये आमचे ॲडव्होकेट स्वप्नील आहेत, आमचे पंडित अविदेश शुक्ला, हे त्या तेच प्रकरण माझ्याकडे, त्याचाच अभ्यास आमच्याकडे चालू होता. पाच हजार एकरची जमीन वन खात्याची जी बिवलकर नावाच्या व्यक्तीच्या मालकीचीच नाही, बरोबर ना वकील साहेब?
Yes sir, yes.
जी बिवलकर नावाच्या व्यक्तीची मालकीची नाही, ज्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाचा कोर्टाचा स्टे आहे, अशी जमीन नगरविकास खात्याचे मंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे हस्तक संजय शिरसाट यांनी संगनमतानं ही जमीन बिवलकर नावाच्या व्यक्तीला दिली. सिडकोचा विरोध असतानाही अधिकाऱ्यांचा, कारण त्या जमिनीवर त्यांचा अधिकारच नाही. पाच हजार कोटी म्हणजे पाच हजार एकर म्हणजे झालं काय? प्रकल्पग्रस्तांना जमिनी मिळत नाहीयेत नवी मुंबई आणि रायगडमध्ये. या जमिनीची बाजारभावाची किंमत पन्नास हजार कोटी आहे. सर्व अधिकाऱ्यांनी ही जमीन बिवलकरला देण्यात जेव्हा विरोध केला तेव्हा त्यांच्या बदल्या करून फक्त पंचवीस दिवसासाठी संजय शिरसाट यांना सिडकोचं चेअरमन केलं, फक्त हे आदेश काढण्यासाठी.
फक्त पंचवीस दिवसासाठी त्यांना चेअरमन केल्यावरती ही पाच हजार एकर जमीन बिवलकर नावाच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय झाला. त्यासाठी नियम आणि कायदा धाब्यावर बसवला. साधारण पन्नास हजार कोटीचा हा व्यवहार आहे. याच्यामध्ये संबंधित मंत्री आणि तेव्हाचे सिडकोचे चेअरमन यांना वीस हजार कोटीचा मलिदा मिळालेला आहे. लक्षात घ्या, आकडा लक्षात ठेवा, वीस हजार कोटीचा. आणि या लुटीतले दहा हजार कोटी दिल्लीमध्ये आलेले आहेत बॉसला.
बॉस कोण?
आता त्या पक्षाचे बॉस कोण आहेत ते त्यांनी सांगावं. मी माझ्या पत्रात स्पष्ट लिहिलेलं आहे. जेव्हा एक संसद सदस्य एक पत्र लिहितो, ते सुद्धा गृहमंत्र्यांना, आणि स्पष्ट सांगतो की याची चौकशी नाही, ते ताबडतोब एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करून त्यांच्यावर <coughs> या भ्रष्टाचाराबद्दल गुन्हे दाखल केले पाहिजे. एस आय टीची स्थापना सोडून द्या, गुन्हे दाखल करून हे मनी लॉन्ड्रिंगचं थेट प्रकरण आहे.
तुम्ही तर दिल्लीमध्ये बॉसचं नाव घेताय, तिथल्या दिल्लीतल्या माणसाला पत्र लिहिलेलं आहे, म्हणजे कसं, ज्यांनी ज्यांच्यावरती तुमचे आरोप आहे त्यांनाच तुम्ही पत्र लिहिताय?
कारण ते या देशाचे गृहमंत्री आहेत. एकनाथ शिंदेना त्यांचे आशीर्वाद आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते प्रमुख आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाचे ते प्रमुख आहेत ना. मी असं नेहमी सांगतो, ते त्या त्यांनी तो पक्ष स्थापन केला, ते त्यांचे बॉस आहेत. महाराष्ट्रात काही झालं तरी Amit Shah Amit Shah ना भेटण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीतून बसतात ना.
मग तुम्ही तेच म्हणतात की बॉसलाच ते पैसे आले, पण ते आता तुम्ही म्हटले की Amit Shah हे एकनाथ शिंदेचे बॉस आहेत आणि पैसे त्यातले बॉसकडे आले, म्हणजे बॉस म्हणजे Amit Shah झाले.
हो, मी स्पष्ट म्हटलेलं आहे. तिथे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये त्यांच्या पक्षामध्ये अशी स्पष्ट चर्चा की यातले दहा हजार कोटी दिल्लीतल्या बॉसला गेले.
आणि ते त्याच बॉसला तुम्ही पत्र लिहिलंय,
एव एवढा मोठा मग काय झालं? कारण तो गृहमंत्री आहे ना. मी बॉसला पत्र लिहिलं, मी रेकॉर्डवरती आणलं.
तुम्ही थेट Amit Shah वरती पण आरोप करता की त्यांनी दहा हजार कोटी घेतले.
ठीक आहे, तसं मी माझ्या पत्रात तसं स्पष्ट म्हटलेलं आहे, दहा हजार कोटी दिल्लीमध्ये आलेले आहेत, एवढंच मी सांगितलं आहे. आणि मी Amit Shah ना म्हटलेलं आहे की दिल्लीतले बॉस त्याचे तुम्ही आहात असं लोक म्हणतात, त्याच्यामुळे हा थेट आरोप तुमच्यावर होतो आहे. तुम्हाला ह्याच्यावर कारवाई करावी लागेल. हे प्रकरण साधं नाही आहे, महाराष्ट्राची लूट आहे आणि या लुटीतला वाटा दिल्लीला येत असल्यामुळे या सगळ्या भ्रष्टाचारांना समर्थन मिळतंय, प्रोटेक्शन मिळतंय, संरक्षण मिळतंय. या राज्याचा विकास थांबवण्याचं पाप Amit Shah तुम्ही करताय, हे पत्रात लिहिण्याचं हिंमत माझ्यामध्ये आहे आणि ते मी लिहिलेलं आहे.
सर, एक प्रश्न असा आहे की तुम्ही राज्यात.
कार्यवाही करतील कारवाई करतील असं वाटतं
नाही.
याच्यापूर्वी याच्यापूर्वी पण अशा पद्धतीचे आरोप सगळ्यांवर झाले.
आरोप नाहीयेत. हे बघा, हे सगळे पुरावे आहेत.
दिलेले होते.
हे सर्व पुरावे आहेत.
तुम्ही रावळ- मंत्री रावळ यांच्या बाबतही पुरावे
वकील साहेब,
राऊत साहेब, माणिकराव कोकाटे, दादा भुसे, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत यांच्यावरती आरोप केले.
केलेले होते.
याच्यातील अनेक मंत्र्यांची पदं जातील असं तुम्ही दररोज सांगितलं.
मी आजही सांगतो आहे, जर खुन्याला वाचवायचा प्रयत्न न्यायालयच करत असेल, माणिक कोकाटे गुन्हेगार नाही का? माणिक कोकाटे गुन्हेगार आहे, त्याचं फक्त खातं बदललं. ज्याला फाशी व्हायला पाहिजे होती त्याची बदली केली, बरोबर आहे, किंवा त्याला समज देऊन सोडलं. अनेकांना समज देऊन सोडण्याचे प्रकार झालेले आहेत. समज देऊन, याचं कारण भ्रष्टाचारांना, हा घोटाळेबाजांना संरक्षण देणारं सरकार महाराष्ट्रात Amit Shah च्या आशीर्वादानं सुरू आहे. ज्यांनी कारवाई करायची ते गृह खातं महाराष्ट्रात आणि देशात हे भारतीय जनता पक्षाकडेच आहे आणि म्हणून घोटाळेबाजांना हे संरक्षण मिळते. पन्नास हजार कोटीचा घोटाळा आहे, साधा नाही. देवेंद्र फडणवीस यांना जर पुरावे पाहिजे असतील तर त्यांनी तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष विजय सिंगल, नाव बरोबर घेतलंय?
बरोबर.
हां, तत्कालीन सिडकोचे हे एम डी
तत्कालीन डिग्गीकर
आणि डिग्गीकर, डिग्गीकरांना का बदलून जावं लागलं? कारण त्यांनी ह्याच्यावर सही करण्यास नकार दिला. अनिल डिग्गीकर. विजय सिंगल यांनी सुद्धा सही करण्यास नकार दिल्यावर मग, आणि नकार दिला नाही त्यावेळी मी सही करणार नाही, सिडकोच्या अध्यक्षांना शिफारस करू द्या. त्यासाठी सिडकोच्या अध्यक्षपदी संजय शिरसाट यांना आणलं पंचवीस दिवसासाठी आणि त्यांच्या माध्यमातून हा पाच हजार एकरचा भूखंड एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांनी बिवलकर नावाच्या व्यक्तीला दिला, ज्याचा या भूखंडावरती अधिकारच नाही. मुंबई आणि रायगडमधले जमिनीचे आजचे भाव पाहता पन्नास हजार कोटीचा हा व्यवहार हा धर्मादाय म्हणून किंवा सामाजिक कार्य म्हणून नक्कीच केलेला नाही. त्यांचा इतिहास पाहता शिंदे आणि त्यांच्या लोकांचा.
दिल्लीच्या बॉसची देवेंद्र फडणवीस चौकशी करतील असं तुम्हाला वाटतं?
हे सगळे पैसे
नाही, दे बघा, मी असं म्हणालेलो आहे Amit Shah ना पत्र लिहून की तुमच्यावरती आरोप होत आहेत, तुमच्यावरती बोट जात आहे, माझं म्हणणं समजून घ्या. Amit Shah हे तुमच्याकडे बोट दाखवलं जात आहे तेव्हा ही तुमची जबाबदारी आहे की या संपूर्ण घोटाळ्याची नुसती चौकशी नाही तर एकनाथ शिंदे, संजय शिरसाट यांना ताबडतोब बडतर्फ करा. याच्यावरती कोणत्याही प्रकारचा वाद प्रतिवाद करायला आमचे लोक तयार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.